नमस्कार, माझे नाव आदर्श वंदना विजय कोल्हे. माझं गाव आगळगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, महाराष्ट्र. माझं वय पंधरा. मित्रांनो, मला सर्वात प्रथम अभिनंदन करावं वाटतं की Anuradha Rajadhyaksha अभिनेत्रींचं. का तर त्यांनी आपल्या महाराष्ट्राला ऐतिहासिक साहित्य खूप लाभलेलं आहे आणि त्यामध्ये लिखित साहित्य तर खूप आहे. जसं समर्थ रामदासांचा दासबोध असेल आणि ज्ञानेश्वरी असेल, तुकारामांची गाथा असेल, असं अनेक साहित्य, आणि ते जपणं आज काळाची गरज आहे. आणि ह्या Anuradha Rajadhyaksha जपत आहेत, म्हणजेच मनाचे श्लोकची स्पर्धा घेऊन. आणि मला दुसऱ्या ठिकाणी आनंद वाटतो किंवा अभिमान वाटतो की मनाच्या श्लोकासारख्या जागतिक स्पर्धेमध्ये मी सहभाग घेतलेला आहे आणि हा सहभाग घेतल्यामुळे मला खूप आनंद प्राप्त झाला आहे. आणि मी निवडलेल्या श्लोकाचा क्रमांक आहे सहा. तो मी श्लोक तुम्हाला तुमच्यासमोर म्हणून दाखवतो. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सरुदम भभारू. मित्रांनो, जसा एखाद्या लाकडाला भुंगा लागतो आणि तो भुंगा लाकडाच्या आतील गाभा पोखरतो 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 आणि त्याला जगण्यासाठी जे विप महत्त्वाचं साहित्य आहे तो काढून घेतो, तसं आपल्या अंगाला जर षड्रिपूंचा किडा लागला तर आपल्या अंगामधील जे चांगले गुण आहेत, चांगल्या सवयी आहेत, चांगलं वर्तन करण्याचं जे आपलं साधन आहे ते काढून घेतो. षड्रिपू म्हणजे काय, तर माणसाच्या मनावर राज्य करणारे सहा शत्रू. याचंच भंगाचं निरूपण समर्थ रामदासांनी या श्लोकामध्ये केलेलं आहे. मित्रांनो ऐका. नको रे मना क्रोध हा खेदकारी म्हणजे काय, तर माणसांनी अरे म अरे मना तुझ्या तुझ्यावरती हा क्रोध आहे त्याचं राज्य बसू देऊ नको. क्रोध म्हणजे राग, संताप, एखाद्याविषयी द्वेष करणे. अनुराधाताईंनी सांगितल्याप्रमाणे जर आपण एखाद्याला बोललो तर त्याच्या मनावरती खूप आघात बसतो, तोही रागात बोलल्यावर तर जास्तच, आणि तो आघात बसल्यानंतर तो पुसणं अशक्य असतो किंवा शक्य असतो परंतु खूप कठीण असतो. तसा क्रोधामध्ये बोलू नये किंवा क्रोध खेदकारी आहे, स्वतः जळतो आणि दुसऱ्यांना जळवतो, जसं चिंता आणि चिता असते तसं. आणि क्रोध काय करतो, आता समजा आपण त्याला बोललो तर त्याच्या मनामध्ये दुःख निर्माण होणार आणि आपल्यालाही दुःख होणार आपण त्याला बोललो म्हणून. असं क्रेद क्रोध खेदकारी आहे, त्याचा अंगीकारू नका म्हणतात समर्थ रामदास. दुसरी ओळ आहे नको रे मना काम नाना विकारी. काम म्हणजे तीव्र लालसा किंवा विषयभोगाची वासना किंवा एखाद्याच्या मनामध्ये असणारे वाईट गुण म्हणजेच काम. आणि आपण जसं जसं मोठं होत जातो तसं आपल्या अंगामध्ये हार्मोनल चेंजेस होत जातात आणि यामुळं आपल्या मनामध्ये काही वाईट विचार येत असतात. हे विचार घेऊ नका, कारण तो विकार आहे. यालाच समर्थ रामदास काम म्हणतात आणि तो काम आपण अंगीकारायचा नाही आहे किंवा त्याचा जो विकार आहे ते आपल्या शरीराला लावून घ्यायचा नाही आहे, असं समर्थ रामदास म्हणतात. तिसरी ओळ आहे नको रे मना लोभ हा अंगीकारू. लोभ म्हणजे हावरटपणा. एखा समजा आपल्याला एखादी गोष्ट आवडते तर ती आपण कितीही घेतो कितीही घेतो कितीही घेतो आणि त्याचं संचयन करतो, परंतु ती संचयन केल्यामुळे आपल्याकडे तर त्याचा साठा विपुल होतो, परंतु ज्याच्याकडून आपण घेतली किंवा ती गोष्ट इतरांना द्यायची आहे ती इतरांना न मिळाल्यामुळे त्यांच्या मनामध्ये खेद निर्माण होतो. म्हणजे लोभ बी लोभीपणा म्हणजेच हावरटपणा. हावरटपणा सुद्धा काही कामाचा नाही असं समर्थ रामदास म्हणतात, म्हणून तो कधीही अंगीकारायचा नाही. शेवटच्या ओळीमध्ये समर्थ रामदास म्हणतात, नको रे मना मत्सरू दंभ भारू. मत्सर मत्सर म्हणजे समजा आता एखाद्या वर्गामध्ये एखाद्या मुलाला चांगले मार्क्स मिळाले आणि एखाद्या दुसऱ्या मुलाला कमी मार्क्स मिळाले, तर कमी मार्क्स मिळालेला मुलगा हा इतर दुसऱ्या मुलांवरती ईर्ष्या करतो, म्हणजे जळतो. म्हणजे आपण जसं जळतो म्हणतो ना तसं तो जळतो, त्याला जास्त मार्क मिळाले, मला का कमी मिळाले, त्याला जास्त मार्क्स मिळाले. तशी जर ईर्ष्या केली ना तर त्याच्या आनंदामध्ये आपण दुःख टाकण्याचं काम करतो. म्हणजे त्याचा आनंदाच्या क्षीरसागरामध्ये आपल्या दुःखाच्या विसाचा थेंब पडतो आणि त्याचा आनंदभंग होतो, म्हणून तोही अंगीकारायचा नाही आहे. आणि त्याच ओळीमध्ये समर्थ रामदास म्हणतात दंभ. दंभ म्हणजे काय? आता हेच उदाहरण घेऊया. एखाद्याला चांगले मार्क्स मिळाले, एखाद्याला कमी मार्क्स मिळाले, आणि ज्याला कमी मार्क्स मिळालेत तो ज्याला चांगले मार्क्स मिळाले त्याच्या तोंडावरती काय दाखवतो, हा मी खूप आनंदी आहे, तुला चांगले मार्क्स मिळाले, अभिनंदन अभिनंदन. परंतु त्याच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच चालू असतं. म्हणजेच गोगल गायन पोटात पाय, गरीब गायन पोटात पाय असं असतं. हे षड्रिपू आपल्याला कधीच अंगीकारायचे नाहीत असं समर्थ रामदास म्हणतात. आणि समर्थ रामदास असं म्हणत असता आपण ते अंगीकारायचं नाही आहे, कारण ते षड्रिपू जर आपण अंगीकारले तर आपल्या मनावरती राज्य करणारा शत्रू नक्कीच जागृत होईल. म्हणून हे षड्रिपू अंगीकारायचे नाही आहेत असं समर्थ रामदास सांगतात. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर.